सन्माननीय राया ठाकूर, रक्षा ठाकूर, चांग्या ठाकूर, तंटे बिल, राघोजी भांगरे यांच्या प्रेरणेने आमचा आदिवासीचं स्थान, मी त्यांच्या यूट्यूबला बरेचसे चॅनल पाहिलं आणि त्यांचा जो लढा होता अतिशय तळमळीनं, त्यांचं पाहणं तर मला अंगावर काटा येत होता त्यावेळेला मी यूट्यूबला पाहत होतो. तर त्यांनी जी लढाई दिली पेसा गावासाठी, असे कार्यकर्ते बऱ्याच ठिकाणी आपल्या आदिवासी समाजामध्ये जन्माला यावेत ही माझी एक आदिवासी म्हणून त्यांना विनंती आहे. आणि तुमच्या पाठीमागे मी अकोला तालुक्यातील जे आमचे आदिवासी बांधव आहेत ते कधी उभे राहू, कारण तुमच्या लढ्याला पाठबळ देताना मी सगळं आपलं ठाकर समाज इथं पाहिलेले लेण्याद्रीसाठी तुम्ही जो लढा दिला, तुमच्या लढ्याला भविष्यामध्ये अजूनही मोठं पाठबळ असेल आमच्यासारख्या लोकांचं. आणि कधीही तुम्ही बोला आम्हाला, हर्षल जाधव साहेबांना माझी विनंती असेल तर तुमचा लढा अजून अधिक तीव्र तीव्र व्हावा आणि नुसतं राजकारण न करता तुम्ही नुसतं राजकारण नाही केलं लढ्यामध्ये, मी सगळं प्रत्यक्ष अनुभवले. मी माझे पाहुणे आणले त्यांच्याबरोबर, त्यांना मी सांगितलं की हर्षल जाधवांचं काम मी पाहिलं म्हणलं, त्यांना मला भेटायचे, पण योगायोग बघा आता असा का तुम्ही सगळे भेटले आणि ते सुद्धा भेटले, तर यासाठी त्यांना माझ्या शुभेच्छा. आणि मला वाटतं कालच तुमच्या पेसा ग्रामपंचायत स्पेशल ग्रामपंचायतीचं उद्घाटन झालेलं आहे. बाळासाहेब तुमचं कर्तृत्व फार मोठे, काय नुसतं भाषणबाजी न कर्तृत्व होत नाही, ते कामानं मोठं होतं, हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवले. आणि धन्यवाद तुमच्यासाठी, शुभेच्छा पुन्हा एकदा.
धन्यवाद सर.
धरा.
हे सर खास अकोल्यावरून आलेत भेटायला,
हा बोला.
त्यांचं नाव विचारा ना तुम्ही.
भेटण्याकरता.
हा, निवृत्ती दिंद्रे सर, निवृत्ती दिंद्रे,
आणि निवृत्ती साहेब दिंद्रे, SN ठाव SN.
हे ठाव. बरोबर.
हा, हे खास तिकडून भेटायला आलेले आहेत. आपला सगळा कार्यक्रम यांनी यूट्यूबला किंवा सोशल मीडियामध्ये पाहिला आणि यांना खूप आनंद वाटला की कुठंतरी क्रांतीचं किंवा बंडकर यांचं काम आजही चालू आहे. आणि म्हणजे मला कालही बरीचशी मंडळी भेटली आणि मला बोलली की फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज किंवा शाहू महाराज या सगळ्यांची किंवा आपल्या क्रांतिकारकांची नावं न घेता प्रत्यक्ष तुमच्या कर्तृत्वामध्ये आज दिसतंय की या सगळ्या क्रांतिकारकांचा, ह्या सगळ्या शिवाजी महाराज असू द्या किंवा बंडकरी असू द्या, यांचं काम तुमच्या कर्तृत्वामध्ये दिसतंय. आता मी ते सांगतोय की मी या सगळ्यांना आपला आदर्श मानतोच आणि फक्त नाव न घेता आपण काम त्यांच्या पद्धतीनं काम करतोय आणि हे आपल्या जीवनाचं हे सार्थक आहे. आजही मी प्रत्येक समाजाच्या बांधवांना हे सांगतोय की क्रांतिकारकांना आपण फोटोमध्ये नाही, फोटोमध्ये एखाद्याला देव करणं म्हणजे देव करणं म्हणजे एकटा करणं.
त्यांचा विचार
म्हणजे आपण समजा एखाद्याला म्हणायचं की बाबा तू देव होता म्हणून तुला जमलं आणि मी सामान्य नागरिक आहे, सामान्य पामर आहे, अज्ञानी बालक आहे. म्हणजे एखाद्या समजा महात्मा फुले आले, फुलेंनी एवढं मोठं समजा क्रांतिकार्याचं काम केलं, त्यांचा फोटो केला, आज आपण त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या करतो. पण त्यांनी त्यांचं जे जीवन जगले त्या पद्धतीनं जीवन आपण जगण्याचा प्रयत्न करत नाही. आणि सांगण्याचं तात्पर्य हेच की हे जीवन आपल्याला दिलं गेलंय देवाकडून, हे गोरगरिबांच्या, वंचितांच्या, सामान्य लोकांच्या सेवेकरता खर्ची करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आता मी तर सेवा करतोय अष्टविनायक लेण्याद्री, आता आपला स्वतंत्र ग्रामपंचायत झाली, गाव पण झाला, आता पेसा पंचायत लवकरच होईल, ती प्रक्रिया चालूच आहे. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सांगण्याचं तात्पर्य असं की आता आम्ही अष्टविनायक लेण्याद्री किंवा एक महत्त्वाचं देवस्थान राज्यातलं, याच्या माध्यमातून जेवढा काही आपला गरिबांचा, वंचितांचा जेवढा भाग आहे, आदिवासी समाज असू द्या किंवा इतरही समाजामध्ये जिथे गोरगरिबांना मदतीची आवश्यकता असेल तिथं अष्टविनायक लेण्याद्रीकर म्हणजे फक्त मीच नाही, आमचा सगळा आदिवासी समाज किंवा अष्टविनायक लेण्याद्रीचे सगळे नागरिक, हे सगळ्या लोकांना एक आधाराचं एक पालकत्वाचं एक स्थान निर्माण होईल. आता आम्ही हळूहळू प्रत्येक गावामध्ये पोचून परत प्रत्येक गावामध्ये काय करता येईल अशा पद्धतीचं एक व्यवस्थित एक DPR किंवा एक डेव्हलपमेंट प्लॅन तयार करू.
व्यवस्था
फक्त लेण्याद्रीच नाही, त्याचबरोबर आपल्याला आपला तालुका, आपला आदिवासी समाज, आपली गोरगरिबांची जेवढे ज्यांना गरज आहे तिथपर्यंत आम्ही पोचून सेवेचं.
अकोले तालुक्यातील आदिवासी.
हां, अकोला तालुका आता आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये बरंच फिरलो. अकोला तालुक्यातही फिरलो, चांदवड, जव्हार, विवार तिथपर्यंत, वणी, सप्तशृंगी, सुरगाणा, सटाणा, त्र्यंबकेश्वर ह्या सगळ्या भागात फिरलेलो आहे.
थेट सटाणा त्र्यंबकेश्वर.
आता ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तर आम्ही पाहिले की खूप गरज आहे चांगले चांगले कार्यकर्ते उभे करण्याची खूप आवश्यकता आहे. तर एक इन्स्टिट्यूशन म्हणजे एक समजा एक विद्यापीठ म्हणून आम्ही चालतं बोलतं अष्टविनायक लेण्याद्रीमध्ये उभं करणार आणि इथून कार्यकर्त्यांची एक चांगली फळी तयार करणार का जी भविष्यात समाजाला दिशा देणारी ठरेल. सर आले, माझा आदर सत्कार करतायत आणि त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम असावं आणि असेच आशीर्वाद माझ्या डोक्यावर कायम असावे त्यांचे.
नाही नाही राहू दे. आमच्या आदिवासीचा सन्मान आहे बाबा, कोणतरी आहे कुठं.
वा वा वा.
Thank you.